ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर आपण बघूया मुंबई पुण्यातल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा नॉनस्टॉप आढावा. दोन हजार सोळाला गुड बाय म्हणत काल रात्रभर मुंबईसह देशभरात दोन हजार सतराचं धुमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. मुंबईतल्या सीएसटी मरीन लाईन सीफेसवर मुंबईकरांनी मोठी गर्दी केली. रात्री बारा नंतर आतषबाजी करण्यात आली. लोकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. दोन हजार सोळाचा शेवटचा क्षण लोकांनी कॅमेऱ्यात कैद केला. रस्त्यावरील विविध खाद्यपदार्थांचा स्वाद घेत तरुणाईनं जल्लोष केला. पहाटे पाच पर्यंत हॉटेल्स सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटबंदीचा निर्णय जाहीर केल्यानंतर मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिराला मिळणाऱ्या ऑनलाईन डोनेशनमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत तिप्पट वाढ झाली आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात आठ लाख बत्तीस हजार रुपयांची ऑनलाईन देणगी मिळाली होती. तो आकडा यावर्षी तेहतीस लाखांवरती जाऊन पोहोचलेला आहे. दरम्यान नववर्षाच्या स्वागतासाठी सिद्धिविनायक मंदिर रात्रभर सुरू ठेवण्यात आलं होतं. भाविकांनी रात्रभर दर्शनासाठी मोठी गर्दी केली. आज पहाटे सिद्धिविनायकाची आरती करण्यात आली. यानंतर बातमी राजकीय गोटातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेट्रो तीन प्रकल्पासाठी आरे कॉलनीतील कारशेडच्या तेहतीस हेक्टर जागेला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या विरोधाला न जुमानता मेट्रो कारशेड आरेतच होणार हे नक्की झालंय. मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच मेट्रो तीन साठी आवश्यक जागा त्वरित हस्तांतरित करण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेला दिलेत. त्यानंतर आता कारशेडच्या आरेतील जागेला मंजुरी दिल्यानं शिवसेनेला दुहेरी धक्का दिलाय. उल्हासनगरमध्ये नगरसेवकाच्या अल्पवयीन मुलानं केलेल्या एका घृणास्पद कृत्यानं खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे नगरसेवक विजय पाटील यांच्या मुलानं सूड उगवण्यासाठी एका मुलाच्या चेहऱ्यावर लघुशंका केली आहे. एवढंच नव्हे तर त्यानं पीडित मुलाच्या डोक्यावर पिस्तूल ठेवून त्याला धमकावल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी अल्पवयीन मुलासह अन्य पाच साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलानं सेना नगरसेवकाच्या मुलासंदर्भात एका मुलीला सावध केल्यामुळे त्यानं सूड उगवण्यासाठी हे घृणास्पद कृत्य केलंय.
पालघरमध्ये काल बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून या मोर्चाला सुरुवात झाली. पालघर चार रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि नंतर तहसील कार्यालयावर निवेदन देऊन या मोर्चाचा समारोप करण्यात आला. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक व्हावा या प्रमुख मागणीसाठी अनेक जिल्ह्यात बहुजन क्रांती मोर्चे काढण्यात येत आहेत. दहिसर अशोक वनजवळ असणाऱ्या भाजी मंडईचं शिक्षणमंत्री विनोद तावडेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शेतकऱ्यांना थेट आपल्या मालाची विक्री इथं करता येणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला अशा प्रकारे पहिल्यांदाच थेट मार्केटची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यापूर्वी आठवडा बाजाराच्या माध्यमातून शेतकरी फुटपाथ आणि मोकळ्या जागेत भाजी विकायचे. दरम्यान आता मार्केटमुळे मुंबईकरांना स्वस्त दरात भाजी मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. यावेळी विनोद तावडे यांच्यासह भाजपचे इतर नेते देखील उपस्थित होते. पुण्यातल्या वादग्रस्त सनबर्न फेस्टिवलच्या आयोजकांना एक कोटी चार लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. केसनंद गावातल्या डोंगराचं विनापरवाना सपाटीकरण केल्यानं प्रांताधिकाऱ्यांनी आयोजकांना बासष्ट लाखाचा दंड केलाय. तर जागेचा करारनामा भाडेपट्टा म्हणून नोंदवण्याऐवजी केवळ भाडे करार म्हणून त्याची मुद्रांक विभागाकडे नोंद केल्यानं संबंधित कंपनीला बेचाळीस लाख रुपये भरण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. मुद्रांक अधिकारी अनिल पारखे यांनी ही नोटीस बजावली आहे. तसंच हे शुल्क निर्धारित वेळेत भरलं नाही तर दरमहा दोन टक्के दंड आकारण्यात येणार आहे. नवी मुंबईच्या पनवेलमध्ये महिलेची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे करणाऱ्या आरोपीच्या पोलिसांना मुसक्या आवळलेल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी या महिलेचा प्रियकर मोहम्मद अजीज मोहम्मद अली मुजावर याला अटक केली आहे. या आरोपीनं अनैतिक संबंधाच्या संशयावरून ही हत्या केल्याचं उघड झालंय. अठ्ठावीस डिसेंबरला पनवेलमध्ये प्लास्टिकच्या पिशवीत तुकडे केलेला मृतदेह पोलिसांना सापडला. मृत महिलेच्या भावानं बहीण हरवल्याची तक्रार केल्यानंतर पोलिसांना या मृतदेहाची ओळख पटली. त्यानंतर चौकशीवरून पोलिसांनी या आरोपीची धरपकड केली. मृत महिलेचं नाव सुलताना नियाज खान असून ती आरोपीसोबत राहत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मुंबईतल्या संजय गांधी पार्कमध्ये एक मोठा अनर्थ होता होता टळला. पर्यटकांना कान्हेरी गुफेजवळ घेऊन जाणारी बस चढणार चढणावरती पलटली. बसमध्ये पंचवीस पर्यटक होते. बसचा गिअर अडकल्यामुळे दुर्घटना झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. दुर्घटनेच्या दरम्यान काही पर्यटक जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नववर्षाचं स्वागत जल्लोषात होत असताना कायदा व सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलीस रात्रभर बंदोबस्तात आहेत. अशावेळी कोडमंत्र नाटकाच्या टीमनं कृतज्ञता दाखवत या ठिकाणी पोलिसांना चहा वाटून नव्या वर्षाचं स्वागत केलं. पोलिसांनी सलाम करण्यासाठी कोडमंत्राच्या टीमनं हे महत्त्वाचं पाऊल उचललं.